ह्यो का शाळा झाला नव्हता आज?
त्याला विचारा की.
म्हणलं सुट्टी लागली आहे मला शाळेला.
म्हणलं सुट्टी लागली, गेलाय गावात.
तर उद्या मारूच त्याला भेटणार.
दोघ जण गावात गेलाय.
कोण दोघं?
तुम्ही दोघ.
मी कुठं गावात गेलेलो? ओमने ढकलीत नव्हतो आम्ही वर, आहे का ना? ओमने घरावर गेलेले. आज मारलं का? होय का?
केवढे वर उडी मारली
बघ आता काय ते हेरलंय त्यानं.
गोड ते उडत केवढ्या वर उडी असते मारली.
कसं चपवून बघतंय का ना?
खाया काय आणलंय पप्पा?
हे बघ.
खाया काय आणलंय पप्पा? कुठनं?
खायला नव्हतो गावात गेलो मी.
कोण जाईल?
कसं लाडाला आलंय तर संग बघ की, तुझी वाट बघित बसलं होतंय.
बघा उड्या.
म्हणलं असेल माझी मालकीन कुठं आहे का नाही? तो कसं गोंजारतंय त्याला, ढकलतंय अगं तिला. आहे का? तिकडे जाबर येतंय का बघ बघ मम्मी का जाबर.
फकी.
पुढं जाबर तशीच. आता खायला.